AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दिनांक 14 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास श्रीरामपूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना गोपनीय माहिती मिळाली की श्रीरामपूर येथील MIDC परिसरातून एक छोटा हत्ती टेम्पोमधून मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थाची वाहतूक होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार तात्काळ कारवाईचे आदेश देण्यात आले. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी पोलीस पथक व पंचांसह MIDC परिसरात सापळा रचून वाहनांची शोध मोहीम राबवली. या दरम्यान दिघी खंडाळा रोडवर खंडाळ्याकडून दिघी गावच्या दिशेने येणारा एक क्रीम रंगाचा टाटा एस छोटा हत्ती टेम्पो क्रमांक MH 20 BT 0951 आढळून आला. वाहन थांबवून चौकशी केली असता चालकाचे नाव मिनीनाथ विष्णू राशीनकर, वय 38, राहणार धनगरवाडी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असल्याचे समोर आले आहे. पंचांसमक्ष वाहनाची झडती घेतली असता टेम्पोच्या मागील भागात 21 गोण्या आढळल्या. त्यापैकी 14 गोण्यात पांढऱ्या रंगाची पावडर व 7 गोण्यात पांढऱ्या रंगाचे स्फटिक क्रिस्टल होते. प्राथमिक चौकशीत आरोपीने सदर स्फटिक हे अल्प्राझोलम औषध असल्याचे सांगितले. तसेच पावडर ही अल्प्राझोलम तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल असल्याची कबुली दिली. फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या उपस्थितीत नमुन्यांची तपासणी करण्यात आली. प्रथमदर्शनी अल्प्राझोलम असल्याचे निष्पन्न झाल्याने खालीलप्रमाणे मुद्देमाल जप्त करण्यात आला. 1 करोड 69 लाख 667 किलो अल्प्राझोलम क्रिस्टल, किंमत 6 करोड 97 लाख 67 हजार. 2.338.37 किलो अल्प्राझोलमसाठीची पावडर, किंमत 6 करोड 76 लाख 74 हजार. तीन टेम्पो MH 20 BT 0951, किंमत 1 लाख असा जप्त मुद्देमालाची किंमत 13 करोड 75 लाख 41 हजार.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.